हे ठेकेदारांचा माज आणि मस्ती ही जर खरोखरच उतरवायची असेल तर वर्क ऑर्डर देताना त्यांच्याकडनं जे कॉन्ट्रॅक्ट साईन करून घेतलं जात आहे, ज्या अटी आणि शर्ती टाकल्या जात आहेत, त्यांचं जर काटेकोरपणे पालन झालं तरच ठेकेदार ताळ्यावर येतील. आता काय झालंय, ठेकेदारांना मोकळं रान मिळालंय. म्हणजे अगदी सुरुवातीलाच वर्क ऑर्डर देताना अधिकारीच पैसे घेत आहेत, टक्केवारी घेत आहेत, लोकप्रतिनिधींनाही पाकिटं पोहोचत आहेत. तेव्हा अधिकाऱ्यांची ठेकेदारांना बोलायची हिंमत नाहीये आणि लोकप्रतिनिधी पैशांच्या ओझ्याने दबलेले असल्याने तेही ठेकेदारांचं काहीही करू शकत नाही. आणि म्हणूनच ठेकेदार आता सत्ताधाऱ्यांनाही आव्हान द्यायला लागले. हे जर सगळं कमी करायचं असेल आणि खऱ्या अर्थाने जर विकास करायचा असेल तर कार्यारंभ आदेश अर्थात वर्क ऑर्डरमधील ज्या काही अटी शर्ती आहेत त्यांचं काटेकोरपणे पालन करायला हवं.